नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे. या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी केला होता त्याग, वंदन करुनिया तयासी आज, ठेवूनी त्यांच्या बलिदानाची जाण, करूया भारत देशा असंख्य प्रणाम. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण आपल्या महान राष्ट्र भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, कारण याच दिवशी एकोणीसशे पन्नासमध्ये आपली राज्यघटना लागू झाली. हा महत्त्वाचा ऐतिहासिक प्रसंग आपण साजरा करत असताना आपल्या स्वातंत्र्यासाठी अथक लढा देणाऱ्या आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या संघर्ष आणि बलिदानावर थोडा वेळ विचार करूया. त्यांचे शौर्य, निस्वार्थीपणा आणि स्वातंत्र्याच्या कारणासाठी अतूट बांधिलकी आजही आपल्याला प्रेरणा देत आहे. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांसाठी लोकांच्याकडून चालवलेले राष्ट्र आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण ब्रिटिश राजवटीच्या गुलामगिरीतून मुक्त झालो. स्वातंत्र्य, समता व न्याय देणारी, त्याचबरोबर माणसाला माणुसकीने जगण्याचा हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वांचा पाया म्हणजे भारताची राज्यघटना. आपली राज्यघटना ही आपल्या लोकशाहीचा कणा आहे. आपल्या देशाची राज्यघटना तयार होण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा कालावधी लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे जनक असे म्हणतात. प्रजासत्ताक दिन हा आपल्या देशाचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्याला प्रजासत्ताकाचे महत्त्व पटवून देतो. त्यामुळेच हा दिवस देशभरात मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी भारत आपल्या सामर्थ्याचे दर्शन घडवितो. ते कोणालाही घाबरवण्यासाठी नाही, तर आपण स्वतःचे रक्षण करण्यास सक्षम आहोत असा संदेश देण्यासाठी आहे. आपला भारत एक मजबूत, अधिक समृद्ध आणि अधिक न्याय्य समाज निर्माण करण्यासाठी एकत्र काम करण्याची प्रतिज्ञा करूया. प्रत्येक नागरिकाला शिक्षण, आरोग्यसेवा आणि आर्थिक संधी उपलब्ध असतील असे राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. शेवटी एवढंच म्हणेन, या जन्माचा नजराणा मायभूमीस पेश व्हावा, तिरंगाच माझा गणवेश व्हावा. सांडावे रुधिर या मातृभूमीसाठी, प्रत्येक जन्मी भारत माझा देश व्हावा, भारत माझा देश व्हावा. जय हिंद, जय भारत.